नमस्कार मित्रांनो, YP Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात ज्या हालचाली आहे त्या हालचाली या ठिकाणी सुरू झालेल्या आहे आणि नागपुर ग्रामीण पोलीस शिपाई या ठिकाणी जेवढी रिक्त पद आहे त्या संदर्भातली जी माहिती आहे मित्रांनो, ती माहिती समोर येताना दिसत आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र शासन नागपूर पोलीस, त्याचबरोबर या ठिकाणी हे जे काही परिपत्रक आहे त्यामध्ये तुमच्या रिक्त जागेचा जो आढावा आहे तो आढावा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. परिपत्रक कधीचा आहे तर परिपत्रक आहे या ठिकाणी एक दोन हजार तेवीसचा. ठीक आहे, दिनांक त्यांनी पूर्णपणे दिलेला नाही. <clears throat> तर विषय काय बघा, सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरती, विविध घटकास पोलीस शिपाई, त्याचबरोबर चालक पोलीस शिपाई संवर्गात तसेच बँड्समन पदात रिक्त असलेल्या पदाची माहिती पाठविण्या संदर्भातलं या ठिकाणी हे परिपत्रक जे आहे ते परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. आता उपरोक्त विषयांकित संदर्भान्वये सविनय सादर आहे की आगामी काळातील पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई भरतीकरिता रिक्त पदाची निश्च रिक्त पदांची निश्चिती करणे आवश्यक असल्याने दिनांक एक एक दोन हजार बावीस म्हणजे दोन हजार बावीस पूर्ण आणि एकतीस बारा दोन हजार तेवीस म्हणजे दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मधील फ्रेंच पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीण नागपूर या आस्थापनेची रिक्त पदाची माहिती सोबत जोडून सादर करण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी जी काही नागपूर ग्रामीण या ठिकाणी रिक्त जी पद आहे त्या रिक्त पदाची माहिती या ठिकाणी सोबत जोडण्यात आलेली आहे दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसची. तर नागपूर ग्रामीणला जी काही रिक्त पदाची संख्या आहे तर ती किती आहे, तर पोलीस शिपाई पदाची बघूया सुरुवातीला. तर पोलीस शिपाईमध्ये या ठिकाणी बघू शकता साधारणतः एक्क्याण्णव ज्या रिक्त जागा आहे, एकूण जागेचा आकडा या ठिकाणी बघू शकता तुम्ही एक्क्याण्णव आहेत. ठीक आहे, <clears throat> तर या ठिकाणी सर्वसाधारण एक्क्याण्णव जागा आहेत. व्हिसासाठी आहेत तीन, त्यानंतर अनुसूचित जाती बारा आहेत, अनुसूचित जमाती सहा आहेत, व्हिसा तीन, भजब दोन, त्यानंतर भजक तीन, भजड दोन, विमाप्र आहे दोन, त्यानंतर इमाव आहे सतरा, ई डब्ल्यू एस आहे नऊ आणि खुला प्रवर्ग आहे पस्तीस. अशा पद्धतीने एक्क्याण्णव ज्या रिक्त जागा आहेत त्या नागपूर ग्रामीणला एक्क्याण्णव रिक्त जागा पोलीस शिपाई या पदाच्या आहेत. या ठिकाणी काही त्यांनी दिले दहा टक्के प्रमाणे जी काही तेरा पदं आहे ती तेरा या ठिकाणी दहा टक्के प्रमाणे तेरा पदे, एकूण एकोणचाळीस पदे अशा पद्धतीने या ठिकाणी एस आर पी एफचे वगैरे जी पद आहे त्यामध्ये टक्केवारीनुसार ती सुद्धा भरल्या जातील. आता पोलीस शिपाई चालकची किती पदं रिक्त आहेत नागपूर ग्रामीण पोलीस शिपाईला, तर या ठिकाणी बघू शकता पोलीस शिपाई या पदासाठी पाच रिक्त पद आहेत, खुला प्रवर्ग दोन आहेत, इमावसाठी दोन आहेत, त्यानंतर भजबसाठी एक आहे आणि अनुसूचित जमातीसाठी एक आहे. अशा पद्धतीने पाच ज्या जागा आहेत त्या पाच जागा या ठिकाणी पोलीस शिपाई चालक नागपूर ग्रामीण यासाठी रिक्त आहे. त्या ठिकाणी बघू शकता नागपूर जिल्हा ग्रामीण नागपूर या ठिकाणी पोलीस अधीक्षक यांची स्वाक्षरी सुद्धा आहेत. तर अशा पद्धतीने एकत्रित या ठिकाणी ज्या काही जागा आहे तर पोलीस शिपाई चालक यासाठी पाच आणि पोलीस शिपाई यासाठी एक्क्याण्णव अशा एकत्रित शहाण्णव ज्या जागा आहे मित्रांनो, त्या शहाण्णव जागा दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसच्या पदभरतीसाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तर पोलीस भरतीची जी काही चिन्ह आहे मित्रांनो, यावरनं यावरनं एक लक्षात येतं की पोलीस भरती जी आहे मित्रांनो, पोलीस भरतीची प्रक्रिया लवकरच ह्याच महिन्यात सुरू होण्याची दाट शक्यता आहे.
पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मार्केटमध्ये पोलीस भरती संदर्भात एक छान पुस्तक आहे, पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच. याचं वैशिष्ट्य काय आहे तर मुख्य वैशिष्ट्य या ठिकाणी दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा जो समावेश आहे तो समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मुंबई नायगाव म्हणजेच मुंबई शहर आणि उपनगरवरील विशेष सराव प्रश्न सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता दोन हजार तेवीसमध्ये झालेले सर्व जे काही वाहन चालक आहे, त्याचबरोबर पोलीस शिपाई, एस आर पी एफ पंच्याण्णव प्रश्नपत्रिकाचा यामध्ये समावेश आहे. आणि या पुस्तकामध्ये पोलीस वाहन चालकाच्या एकोणतीस, त्याचबरोबर शिपायाच्या एकोणचाळीस, पोलीस प्रशासन आठ, त्यानंतर मुंबई शहर आणि उपनगर अशा सात, त्याचबरोबर एस आर पी एफच्या बारा अशा एकूण पंच्याण्णव प्रश्नपत्रिकाचा म्हणजेच आठ हजार तीनशे पंच्याहत्तर प्लस प्रश्नांचा समावेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अंतिम उत्तर तालिकेनुसार या ठिकाणी जी काय आन्सर की आहे तुमची आन्सर की देण्यात आलेली आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं या ठिकाणी हे पुस्तक आहे, विठ्ठल राऊतवार सरांचं. किंमत आहे तीनशे पासष्ट रुपये, महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध आहे. या ठिकाणी अत्यंत उपयोगी असं पडणारं तुम्हाला पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच पंच्याण्णव आठ हजार तीनशे पंच्याहत्तर प्लस प्रश्नाचा यामध्ये तुमचा सराव होणार आहे. तर नक्कीच जवळच्या बुक स्टोअरवरून खरेदी करा.